नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये आजी घरी येते आणि गाडीतून उतरते. तेवढ्यात तिला एजेचा फोन येतो. एजे म्हणतो, आई तू कशी आहेस? आजी म्हणते, मी बरी आहे, नको काळजी करू, मी आले आहे घरी. एजे मनात म्हणतो, आई घरी आली, मग लीला कुठे गेली? इकडे अंतराची ट्रीटमेंट चालू असते, पण तिला बघून मात्र लीला खूप सैरभैर होते. तिला आठवतं आजींचं बोलणं, जशी तू अभिरामावर प्रेम करतेस ना तसा तो अंतरावर करायचा. अभिराम खूप डॅसिंग होता, तेच अंतराला खूप आवडायचं आणि त्याच्या सक्सेसमागे फक्त अंतराचा हात आहे. लीलाला आता खूप रडायला येतं. ती तिथे अंतरा ताईच आहे, अभिची अंतरा. हे जे पुन्हा फोन करतो, पण दुसराच माणूस उचलतो. हे जे म्हणतो, हॅलो, हा माझ्या वाईफचा फोन आहे. तो म्हणतो, हा फोन ना रस्त्यात पडलेला होता. हे जे म्हणतो, ऑट, तुम्हाला कसं सापडला? हा जिचा फोन आहे ना ती माझी वाईफ लीला जागीरदार, तिथे आहे का आसपास? तो म्हणतो, नाही साहेब, इथं कुणीच नाही आहे. इथे मागाशी एका बाईचा ॲक्सिडेंट झाला होता. आता अभिराम शॉक होतो. तो माणूस म्हणतो, कदाचित त्या बाईचाच फोन असेल. तो आता विचारतो, मला डिटेल्स सांगा, काय झालं तिथे आणि कुठल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले? तो म्हणतो, हो साहेब, सिटी हॉस्पिटलमध्ये. आता अभिराम धावतच जातो. लीला मात्र खूप अस्वस्थ असते. अंतराला डॉक्टर सांगतात, हे घेऊन आल्या बरं का तुम्हाला इथे, त्या जर वेळेवर आल्या नसत्या तर तुमच्या जीवाला धोका होता. ते आता लीलाचं भरभरून कौतुक करतात आणि अंतराला म्हणतात, आपण तुमचा डिस्चार्ज करतोय, तुमच्या नातेवाईकाला बोलून घेता का? अंतरा म्हणते, माझं कोणीच नाही आहे. आता लीला शॉकून बघायला लागते. डॉक्टर म्हणतात, कुणी नाही म्हणजे तुम्ही कुठे राहताय? ती म्हणते, महिला आश्रमात. लीला म्हणते, डॉक्टर मी सोडते त्यांना. ते म्हणते, ठीक आहे, प्रोसिजर झाली की आम्ही सांगतो. सिस्टर अंतराला म्हणतात, ही औषधं आणायची होती. लीला म्हणते, दे मी आणते. ती बाहेर जाते आणि एजे तिला शोधत आत येतो. रिसेप्शनला विचारतो, लीला कशी आता? सिस्टर हसून म्हणतात, सर मॅडमला काहीच झालं नाही, ते दुसऱ्याच एका बाईला इथे घेऊन आल्या. आता कुठे एजेच्या जीवात जीव येतो. तो म्हणतो, लीला कुठे? ते बोट दाखवतात. तो आता लिफ्टने वर जातो आणि लीला खाली येते. एजे अंतराचं दार उघडतो, पण तेवढ्यात अंतरा वॉशरूममध्ये जाते आणि दुर्गाचा फोन येतो. एजे, आजी दार नाही उघडते. तो म्हणतो, आई दार का नाही उघडते? ती म्हणते, माहीत नाही, पण तुम्ही ताबडतोब या. आता एजे घाईघाई निघून जातो आणि लीला येते. ती औषधं देते आणि अंतराला विचारते, खरंच तुमचं कोणीच नाही? ती म्हणते, आहे ना महिला आश्रम, तेच माझं घर, तिथली माणसंच माझी माणसं. एजे आणि किशोर दार तोडतात तर आजीचा हात दिव्यावर असतो आणि ती अंतराच्या फोटोकडे बघते. आता एक एक करून सगळेच विचारतात, आजी काय झालं?
रिक्षामध्ये अंतरा खूप बोलत असते, पण लीला मात्र शांत असते. अंतरा म्हणते, तुम्ही एवढ्या शांत आहे केव्हाची मीच बडबडते, तुम्ही काहीच बोलत नाही आहे. बरं तुमचं नाव नाही सांगितलं. लीला म्हणते, मी लीला जहागीरदार आणि अंतराकडे बघत असते. ते हसून म्हणते, वा छान नाव आहे. लीला म्हणते, खरंच तुमचं कोणीच नाही आहे? ती म्हणते, आहे ना. आता दचकून लीला विचारते, कोण? अंतरा म्हणते, तुम्ही. आता लीलाला काय बोलावं तेच कळत नाही. अंतरा विचारते, तुम्ही कुठे राहता? लीला मनात म्हणते, काय सांगू, आपण एकाच घरात राहतो. तेवढ्यात अंतरा म्हणते, हे बघा आलंच महिला आश्रम. ते आत जाते आणि परत वापस येते आणि लीलाच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड बांधते. किशोर म्हणतो, दुर्गा, अंतराई आणि लीलाची भेट झाली. आता काही झाले तरी लीलाला अंतराईला ह्या घरात आणावंच लागेल. आणि एकदा की अंतराई ह्या घरात आल्या त्यानंतर जो भूकंप येणार आहे ना, ते एजेचं सगळं साम्राज्य निस्तनाबूत होईल. लीला बेडरूममध्ये जाते आणि जेजवळ जाणार तेवढ्यात तो म्हणतो, लीला हे काय आहे? तू आज जी वागलीस ना त्यांनी मी खूप हर्ट झालो. तू अशी का वागलीस माझ्याबरोबर? आता मात्र लीलाला काय बोलावं तेच कळत नाही. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.